नमस्कार, A day with Ekta मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे नागपंचमी आणि या सणापासून सर्व सणांची सुरुवात होते. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि माझ्या युट्यूब चॅनलला देखील या सणापासून सुरुवात केली होती मी, तर त्याचंच आज मी रिक्रिएशन करते. तर चला तर मग बघूया मी कशी नागपंचमीची पूजा करते.
आईने सांगितल्याप्रमाणे पूजेची सर्व तयारी करून मी पूजेला बसले. यामध्ये सर्वप्रथम मी पाटाच्या भोवतीने रांगोळी काढली. त्यानंतर पाटावरती छान असं नागाचं चित्र काढलं आणि माझ्या पूजेला सुरुवात केली. सर्वप्रथम पूजा करताना हळद कुंकू वाहिलं, त्यानंतर त्यावरती गोमेटा वाहिला आणि नंतर दह्या दुधाचा अभिषेक केला. अशा प्रकारे आईला 100 प्रश्न विचारून भांडवून सोडल्यानंतर माझी पूजा संपन्न झाली.
पूजा वगैरे तर झाली, पण आता मला खूप भूक लागली आहे आणि मी काल येताना मके घेऊन आले होते, तर त्यांचाच आता मी फ्राईड राईस बनवते.
फ्राईड राईसची तयारी तर झाली आहे, तर आता मी इथे सर्वांना फोडणी देते. त्यासाठी मी आता इथे तेल तापत ठेवलं आहे. त्यामध्ये मी आता टाकणार कांदा.
कांदा परतल्याच्या नंतर मी ही स्मिथ अँड जोसची आलं लसूण पेस्ट त्यामध्ये टाकते, कारण की खाली आलं लसूण पेस्ट आहे ती चिपकते, ती चिपकू नये म्हणून कांद्यावरती मी तिला परतते. त्यामुळे असं परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये कोबी टाकायचा. कोबी नरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे कॉर्न टाकणार आहे. हे मके जे आहेत ते मी उकडून घेतले, त्यामुळे त्यांचं काही शिजण्याचं टेन्शनच नाही. आता मी ह्याच्यामध्ये सर्व सॉस टाकणार आहे. सगळ्यात आधी मी शेजवान चटणी टाकणार आहे. मी यामध्ये थोडासा आता फ्राईड राईस मसाला ऍड केलाय. आता आपल्या राईसची बारी आहे, आता मी त्याच्यामध्ये राईस टाकणार आहे.
तर माझा फ्राईड राईस झालाय तयार. आता हा मी मस्त गरमागरम फ्राईड राईस खाणार आणि झोपू.
चला तर मग आपण इथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.